आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता चेतन पिसाळ पाटील यांचा सोयाबीन पेरणी चालू आहे. तरी सध्या ही 5-6 बैल आलेली आहेत पेरायला. तर चांगल्या पद्धतीची आज घात आहे आणि बऱ्यापैकी जरा पावसानं उघडीप दिली, त्यामुळं आज बरीच पेरणी उरकणार आहे शेतकऱ्यांची. तर साधारण हे 3 एकर असेल, साधारण 3-3.5 एकर लांबड्या पद्धतीनं असं लांबडी खाली पेरायचं सोयाबीन चाललेलं आहे. मसाला आणि बी घेण्याचं वळून आल्यावर घेतलं जातं, म्हणजे परत 8 तास परत पाभार पुरली पाहिजे पाभारीला. बैल आवडत्यात लय, यामुळं मोठी बैल लय आवडत्यात, जाड बैल ह्या पेरणीला तेवढं असतं.
सुंदर.
नाही नाही, मारतच नाही. वाजरासाठी आला ती मग. पाटलाचा बी वास येतो.
भुईमुग आहे का काय? सोयाबीन.
नाही, तू मारतच नाही, कोणालाच मारत नाही.
चारी बैल मला मारणार बघ.
मारतीच नाही ते बरोबर मारते. मारती काय?
कसं आणताय बघू.
पंढरपूरमध्ये जर गरज आहे तर फोन करतो. हलकं हलकंच पाहिजे खरं बाहेर जायला. हलकंच पाहिजे त्याला.
कशा पद्धतीने पेरणी चालली मित्रांनो, आज पाहतोय आपण लगबग चाललेली आहे पेरणीची.